मलिकवाड येथे अपंगांच्या स्वावलंबनासाठी तरुण मित्र परिषद कार्यरत, अशोक जैन यांचं प्रतिपादन. मुनी सुव्रतनाथ जैन मंदिर मलिकवाड इथं दिल्ली येथे तरुण दिल्ली येथील तरुण मित्र परिषद आणि एन सी जैन मेमोरियल जीवन विज्ञान ट्रस्ट दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं अपंग बांधवांसाठी कृत्रिम अवयव प्रत्यारोपण शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन अशोक जैन, उपतहसीलदार पी बी शिरीवंत, बाळासाहेब पाटील, राजेंद्र पाटील आणि डॉक्टर रावसाहेब कुन्नुरे यांच्या हस्ते रोपाला पाणी घालून करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना तरुण मित्र परिषदेचे अशोक जैन म्हणाले, गेल्या पन्नास वर्षापासून तरुण मित्र परिषद देशभरात अपंग बांधवांच्या सेवेसाठी निःशुल्क कृत्रिम अवयव प्रत्यारोपण शिबिरं आयोजित करत आहे. या सेवा कार्यासाठी आम्ही कधीही शासनाची मदत घेतलेली नाही. जनतेच्या देणगीतूनच आतापर्यंत एकोणसाठ शिबिरं आयोजित केली आहेत. कर्नाटकातील हे पहिलं शिबिर मलिकवाडसारख्या पवित्र ठिकाणी होत असल्याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. कार्यकारिणी सदस्य महेशजी जैन यांनी सांगितलं की तरुण मित्र परिषद देशभर अपंगांसाठी आरोग्यसेवा पुरवते. कर्नाटकात प्रथमच मलिकवाड इथं असं शिबिर होत आहे. अपंगांना उपकरण देऊन त्यांना जीवन त्यांचं जीवन सुसह्य व स्वावलंबी करणं हा या उपक्रमाचा हेतू आहे. उपतहसीलदार पी बी शिरीवंत यांनी आपल्या भाषणात नमूद केलं की दिल्ली येथील तरुण मित्र परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण देशभर अपंगांसाठी सेवाकार्य चालतं, पण कर्नाटक राज्यात प्रथमच आपल्या चिकोडी तालुक्यात मलिकवाड येथे असा स्तुत्य उपक्रम होतोय, ही अभिमानाची गोष्ट आहे. या संस्थेचं कार्य प्रेरणादायी असून ती अशीच प्रगती करत राहो ही सदिच्छा. अलोक जैन यांनी सांगितलं की या शिबिरातून अधिकाधिक अपंगांना लाभ मिळावा, त्यांना पुन्हा नव्या उत्साहानं जीवन जगता यावं आणि समाजात मदतीचा हात पुढे करावा हा संदेश या उपक्रमातून दिला जातो. या शिबिराला बाळासाहेब पाटील, मंदिर समितीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, तालुका अपंग कल्याण अधिकारी अनुसया दर्शन उपाध्ये तसेच कर्नाटक व महाराष्ट्रातील शेकडो अपंग बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन डॉक्टर रावसाहेब कोनुरे यांनी केलं. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.